Priyani's ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवूया कच्च्या टमाटरचं लोणचं. त्यासाठी मी ताजे ताजे टमाटर काढून घेत आहे झाडावरून. अर्धा किलो टमाटर घेतले आहे मी. अशा पद्धतीने सर्व कच्चे टमाटर पाहिजे. धुवून स्वच्छ पुसून घेतले आहेत मी. आणि आता कापून घेत आहे, तसे कट करून घेत आहे. बारीक बारीक कट करायचे आहे आपल्याला. सर्वच टमाटर मी असे बारीक बारीक कट करून घेत आहे. टमाटर स्वच्छ धुवून कोरडे पुसून घ्यायचे, त्याने त्यात पाणी राहणार नाही. असे बारीक बारीक कापून घ्यायचे. कच्च्या टमाटरचं लोणचं खूप खायला टेस्टी असतं. तोंडाची चव वाढवणारं हे लोणचं आहे आणि झटपट बनते पण. दुसऱ्याच दिवशीपासून आपण खाऊ शकतो हे लोणचं. सर्व टमाटर आपण असे कापून घेतले आहे. हळद टाकली आहे. हळद आणि मीठ लावून आपल्याला हे 2-3 तास असेच ठेवायचं आहे. मिक्स करून घेत आहे.
त्यांनी 2-3 तास ठेवल्याने हळद आणि मीठ छान मुरणार त्या टमाटरला. 2-3 तास झाले आता. थोडं त्याला पाणी पण सुटेल. तुम्हाला पाणी नसेल पाहिजे तर काढून घेऊ शकता, नाहीतर पाणी राहिलं तरी चालेल. तेल गरम करून घेतलं आहे आणि थोडं थंड करून घेतलं आहे, म्हणजे लाईट असं कोमट. त्यामध्ये लसूण 1 गठ्ठा घेतला आहे आणि जिरं घेतलं आहे मी 1 चम्मच, 1 टीस्पून. जाडसर असं वाटून तेलामध्ये घातलं आहे. तिखट घातलं आहे मी आता 2 चम्मच. मीठ पण तेवढंच घ्यायचं आहे, 2 चम्मच. मोहरी मी बारीक करून घेतली आहे, 4 चम्मच मोहरी घेतली आहे. मिक्स करून घेते आता. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इन्स्टंट बनते हे लोणचं आणि दुसऱ्याच दिवशीपासून खाऊ शकतो आपण. लसूण आणि जिरं घातलेलं तेल आपण घालून घेऊ आता आणि मिक्स करून घेऊ. खूप सुंदर कलर आणि सुगंध येत आहे. तर तयार आहे आपलं कच्चे टमाटरचं लोणचं. रेसिपी आवडली असल्यास नक्की लाईक आणि शेअर, सबस्क्राईब करा आणि एकदा बनवून बघा घरी तुम्ही.